नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे ग्रीन चिली कसं करायचं ते दाखवणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज ग्रीन चिली पनीर कसं करायचं ते दाखवणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. आज मी बनवणार आहे ग्रीन चिली पनीर बनवणार आहे. तर याच्यासाठी कोथिंबीर घेतल्या, मिरच्या घेतल्यात, 8-9 मिरच्या घेतल्यात, कांदा घेतले, लसूण, खोबरं, जिरं आणि काजू घेतलेत, 8-9 काजू, दालचिनी आणि चक्रीफूल, कसुरी मेथी, पनीर घेतले पाव किलो पनीर आणि फुल क्रीम घेतले, शाही घेतलेली आहे. चला तर मग आता आपण मसाले भाजून घेऊया. पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालूया. दालचिनी, काजू, खोबरं, लसूण, ते पण चांगलं भाजून घेऊया. हिरवी मिरची, आपण चांगलं फ्राय करून घेऊया. थोडंसं तेल टाकू आणि खूप सारे कोथिंबीर. पण चांगलं फ्राय करून घेऊ. इथं आपलं सगळे मसाले फ्राय झाले. आपण आता मसाला हे बारीक करून घेऊया. इथे आपली ग्रेव्ही तयार आहे. आता 2-3 चमचे तूप टाकूया.
मसाला. त्याला चांगलं परतून घेऊया. जे तेल टाकूया, कांदा, त्याला चांगलं परतून घेऊया. हे बघा, इथं मस्त हे कांदा माझा चांगला परतून झालेला आहे. बघा, इथं मी मसाला केलेला आहे, तुपामध्ये चांगला परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता टाकून चमचे किचन किंग मसाला, कसुरी मेथी, इथं आपलं चांगलं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. याच्यात आपण थोडीशी साखर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. आणि आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे ते आपण करून घेऊया. तुम्हाला जसं पातळ पाहिजे, जास्त म्हणजे ग्रेव्ही पाहिजे तसं करू शकता. इथं आपली ग्रेव्ही चांगली शिजलेली, आपण पनीर किसून टाकायचं याच्यात. हे बघा, इथं फुल क्रीम असे वरती टाकून घेणार आहे. इथे बघा, सगळे आपले मसाले शिजलेले. आपण आता याच्यात पनीर टाकून घेऊया. पनीर मी हे घरातच तयार केलेलं आहे. याला एक आपण 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवायचं नाही, नाही तर ड्राय होते पनीर. याला एक 2 मिनटं शिजवून पण आहे ना. आता आपलं पनीर शिजलेलं आहे 2 मिनटं. आपण आता याला चोका देऊन घेऊया. मी याच्यात थोडंसं तूप टाकूया आणि याला एक 2 मिनटं झाकून ठेवूया याला. इथे माझे ग्रीन चिली पनीर ताट तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.